सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
देवपूर येथे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक संस्थेच्या श्रीमती सीताबाई शंकर माळी हायस्कूल, कैलासवासी पार्वतीबाई महादेव तिजारे प्राथमिक विद्यालय तसेच कैलासवासी जयराम तुळशीराम भदाणे बालक मंदिर देवपूर येथे शैक्षणिक वर्ष 2025-2026 साठी वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मंगळवार दिनांक 27 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास नगरसेवक सुभाष जगताप, नगरसेवक ललित माळी, आकाश परदेशी, नगरसेविका डॉक्टर निशा महाजन, मिलन परदेशी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष भिला महाजन, शिवमूर्ती खलाणे, बटू कलाणे, उदय महाजन, शोभाबाई वाघ, सुदर्शन माळी यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शैक्षणिक, क्रीडा व विविध कलागुणांमध्ये उल्लेखनीय यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
तर्फे बक्षीस वितरण समारंभ घेतला आहे आणि या अण्णासाहेबांनी जे 4 नगरसेवक निवडून आले त्यांचा या ठिकाणी आपण संस्थेमार्फत आणि शाळेमार्फत त्यांचं अभिनंदन करण्यासाठी त्यांचा सत्कार आपण केला. त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन आपण त्या ठिकाणी केलं. हे नगरसेवक 1, 2, 3 वार्डाचा चांगल्या प्रकारे विकास करतील अशा प्रकारची आशा आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. त्या ठिकाणी आज आपण बक्षिसं घेतली, हे बक्षिसं तुम्हाला अभ्यास करण्याची प्रेरणा देतील. भावी जीवनामध्ये तुम्ही काय बनायचं आहे याचा विचार सर्वांनी तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. प्रयत्न आणि अभ्यास याच्या जीवावर आपल्याला यश मिळतं. ज्या विद्यार्थ्यांनी मनापासून अभ्यास केला आणि प्रयत्न केले त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बक्षिसं मिळाली. बक्षीस घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्याचे आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो आहे, त्यांचे आभार या ठिकाणी मानतो आहे. कारण विद्यार्थी घडवणं हे मोठं पुण्याचं काम असतं आणि आपल्या संस्थेतर्फे आणि शाळेतर्फे हे पुण्यकार्य अण्णासाहेबाच्या प्रेरणेने आपण करतो आहोत आणि करत राहणार आहेत. आपण अशाच प्रकारे प्रगती करत राहा, अभ्यास करत राहा, गुणवंत व्हा आणि यशवंत व्हा आणि खूप मोठे व्हा. भारताचे भावी आधारस्तंभ तुम्ही आहेत. हा देश तुम्हाला घडवायचा आहे, या देशाला तुम्हाला पुढे न्यायचं आहे आणि भारताला सुजलाम सुफलाम आपल्याला करायचं आहे. आणि भारताला सुजलाम सुफलाम बनवणे हे सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही आदर्श नागरिक बना आणि आदर्श अशा प्रकारचे देशाचे भावी नागरिक बना.
या ठिकाणी आमच्या मुख्याध्यापिका शोभा मॅडम या ठिकाणी आल्यात.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है। अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है। ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है। यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस। आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं। प्राइस, एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं। हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से। ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो। अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए। अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो। फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए। और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे।